विंचू, tatya vinchu, मला ठाव होतं तू जिता आहे तात्या.
<laughs> बरं झालं तू आला. चल, मला घेऊन चल इथून कुबड्या.
कुठे?
सांगतो. ओम फट स्वाहा. आमचे लाड करायचे असतात. गुलू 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 गुलू.
सरळ उभा राहा, कळलं? कळलं. तिकडे बघायचं, तिकडे बघायचं. हा. Ready? त्याला वाटतं मला काही कळतच नाही. घेऊन जा त्यांना, घेऊन जा त्यांना, मर्डर करेन.
zapatlela चित्रपटामधला आपल्याला tatya vinchu आठवतो, तसेच त्याचा सहकारी म्हटलं कुबड्या खावीस सुद्धा आठवतो. छकुला चित्रपटातील खलनायक गिधाड हा सुद्धा आपल्या लक्षात आहे. या दोन्ही भूमिका एकाच व्यक्तीने केल्या आहेत हे तुम्हाला कळणार सुद्धा नाही, कारण यांनी प्रत्येक भूमिकेमध्ये आपला जीव ओतून या भूमिका अजरामर केल्या. कुबड्या खावीस आणि गिधाड या दोन्ही भूमिका मराठीतील उत्तम दिग्दर्शक आणि अभिनेता बिपिन वर्टी यांनी केले आहे. बिपिन वर्टी हे marathi सिनेमासृष्टीतील एक सुंदर दिग्दर्शक तसेच सहाय्यक अभिनेता होते. त्यांनी खलनायकाची भूमिका सुद्धा केल्या. बिपिन यांनी केलेले काम आपल्या लक्षात आहे. त्यांनी केलेला कुबड्या खावीस, त्यांनी केलेला गिधाड आणि अनेक चित्रपटामध्ये केलेले गेस्ट अपिअरन्स तुमच्या लक्षात असेलच. पण तुम्हाला माहिती आहे का, बिपिन यांनी मराठीमध्ये फेकाफेकी, डॉक्टर डॉक्टर, एक गाडी बाकी अनाडी तसेच चंगू मंगू हे चित्रपटसुद्धा दिग्दर्शित केले आहेत. त्यांची दूरदृष्टी इतकी होती की एक गाडी बाकी अनाडीचा हिंदीमध्ये टार्झन the wonder कारमध्ये रिमेक झाला. फेकाफेकीचा the Golmaal रिटर्न्समध्ये रिमेक झाला. असा उत्तम अभिनेता आणि उत्तम दिग्दर्शक 1995मध्ये त्यांचं आकस्मिक मृत्यू झाला. त्यांनी केलेल्या चित्रपटांना आणि त्यांनी केलेल्या कामाबद्दल आपण त्यांचे आभार मानतो आणि बिपिन वर्टी यांनी केलेल्या marathi सृष्टीसाठी योगदानाबद्दल आपण त्यांना हा व्हिडिओ समर्पित करू. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका, शेअर करायला सुद्धा विसरू नका.